जय महाराष्ट्र मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय घेऊन या प्रमाणामध्ये निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुम्ही सर्व माहिती नीट समजून घ्या. तर महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत तीन जून दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये जी निधी मंजूर करण्यात आलेली आहे ती कशा पद्धतीने असणार आहे ते आपण समजून घेणार आहोत. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेशी संलग्नीकरण करून दोन्ही योजनेच्या राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शासन निर्णयावर घेण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षासाठी बावीस दहा जी दोनशे एकावन्न सर्वसाधारण एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षाखाली एकूण सहाशे पन्नास कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय करण्यात आलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठी संदर्भ क्रमांक पाच येथील शासन निर्णयानुसार माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या त्रैमासिक कालावधीसाठी अदा करण्यात आलेला विमा हप्त्यासाठी फरकाची रक्कम एकोणपन्नास कोटी सदुसष्ट लक्ष अठ्ठावन्न हजार इतकी निधी बावीस दहा जी दोनशे एकावन्न सर्वसाधारण एकतीस सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षाखाली राज्य आरोग्य हमी सोसायटी वितरित करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथे सांगितले गेलेले आहे की महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेची अंमलबजावणी राज्य आरोग्य हमी सोसायटी मार्फत होत असल्यामुळे योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबाचा दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार चोवीस या त्रैमासिक कालावधीत विमा हप्ता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अर्थसंकल्पीय केलेल्या तरतुदीतून खाली दर्शवलेल्या लेखाशीर्षाअंतर्गत विमा हप्ता फरकाची रक्कम एकोणपन्नास कोटी सदुसष्ट लक्ष अठ्ठावन्न हजार एवढा सशर्त निधी राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्यासाठी नियंत्रक अधिकाऱ्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर रकमेचा धनादेश राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या नावे काढण्यात यावा असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना लाभ घ्यायचा आहे, जसे की त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या दवाखान्याच्या खर्चासाठी पैसे लागत असतील तर लाभार्थ्यांकडे ही माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठी ही माहिती नक्की तुम्ही शेअर करा. मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्हाला जर पाहिजे असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेला आहे. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.